नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय पोषण संस्थेमार्फत लिपिक आणि सहाय्यक पदांची पर्मनंट अशी भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना 25/2/2024 पर्यंत अप्लाय करायचं आहे. यासाठी 19,900 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमची 10वी 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. 2024 मध्ये जर तुम्हाला एक सरकारी पर्मनंट जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण काही आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, NIN म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेला आहे. यामध्ये lower division clerk, upper division clerk, library clerk आणि लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन असिस्टंट या ग्रुप सी पदाच्या वॅकन्सीज असणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 4 जून 2024 पासून 25 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी 90 मार्कची सीबीटी एक्झाम असणार आहे. जुलै 2024 ला ही एक्झाम कंडक्ट केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही या दिलेल्या ईमेल ऍड्रेसवरती किंवा दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो, जनरल कॅटेगरीच्या लोकांसाठी 1200 रुपये तर SC ST ex serviceman women कॅटेगरीच्या लोकांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त जे फिजिकली डिसेबल्ड आहे त्यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क भरण्याची या ठिकाणी आवश्यकता नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. यामध्ये debit card, credit card, net banking, UPI सारखे ऑप्शन तुम्ही या ठिकाणी वापरू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, लोअर डिव्हिजन क्लर्क हे जे पद आहे, ग्रुप सीचं हे पद भरलं जाणार आहे आणि यासाठी जास्तीत जास्त वय तुमचं 27 वर्षापर्यंत असणं अनिवार्य असणार आहे. म्हणजे तुमचं वय 18 ते 27 दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी तुम्हाला 19,900 ते 63,200 इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. टोटल 6 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून बोर्डातून 12वी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मात्र 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा तुमचा टायपिंग स्पीड या ठिकाणी असणं अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे UDC म्हणजे अप्पर डिव्हिजन क्लर्क हे पद असणार आहे. ग्रुप सीचं हे पद असणार आहे. मित्रांनो, 27 वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 25,500 ते 81,100 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. टोटल 7 पदं या ठिकाणी भरले जाणार आहे, ज्याचे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे आणि 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट तुमचा हिंदीचा टायपिंग स्पीड आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे लायब्ररी क्लर्क हे पद आहे, ग्रुप सीचं हे पद असणार आहे, ज्यासाठी 28 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. म्हणजे 18 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. यासाठी 19,900 ते 62,300 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. टोटल एक जागा या ठिकाणी असणार आहे जी अनरिझर्व्ह कॅटेगरीची असणार आहे. यासाठी मित्रांनो, तुमची 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं कोणत्याही बोर्डातून अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे लायब्ररी सायन्सचं सर्टिफिकेट देखील या ठिकाणी मागितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन असिस्टंट या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. एक जागा असणार आहे ज्यासाठी 35,400 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, लायब्ररी सायन्स किंवा लायब्ररी आणि इन्फॉर्मेशन सायन्स मधून तुमची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 2 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स देखील तुमच्याकडे मागितलेला आहे. जर मित्रांनो तुमचं कम्प्युटर ऍप्लिकेशन मधनं डिप्लोमा झालेला आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स म्हणजे तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. बाकी डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, भारताच्या कोणत्याही राज्यातून तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये पद क्रमांक 1 आणि 2 साठी तुमचं 18 ते 27 वर्ष, पद क्रमांक 3 साठी 18 ते 28 वर्ष आणि पद क्रमांक 4 साठी 18 ते 30 वर्ष वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे मागासवर्गीय उमेदवार आहे त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं SC ST असेल तर 5 वर्षे, OBC साठी 3 वर्षे, फिजिकली डिसेबल पर्सन असेल तर कॅटेगरीनुसार या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वयाची सूट देण्यात आलेली, ते देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या व्यतिरिक्त SC ST, OBC, त्यानंतर एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी रिझर्वेशनची कशी प्रोव्हिजन असणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट त्यांना या ठिकाणी अपलोड करायचे आहे प्रिस्क्राईब फॉर्मॅटमध्ये, ते सर्व डिटेल्स या ठिकाणी दिले ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो अप्लाय कसं करायचं तर अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.nin.res.in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळाची जी लिंक आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील ती तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो ICMR NIN recruitment 2024 या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण डिटेल्स भरायचे आहे. संपूर्ण डिटेल भरल्यानंतर रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड या ठिकाणी जनरेट होणार आहे. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो जे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी विचारले आहे यामध्ये तुमचे पर्सनल डिटेल असतील, तुमचे एज्युकेशनल डिटेल असतील, त्यानंतर एक्सपिरियन्स डिटेल असतील, सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले यामध्ये फोटोग्राफ असेल, तुमची साईन असेल, त्या साईनचा फोटोग्राफची साईज किती असली पाहिजे, संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिले आहे. हे सर्व डिटेल भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फी जी आहे ती पे करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. फी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, UPI सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो रिटन एक्झामिनेशन कशी असणार आहे?
तर रिटन एक्झामिनेशन मध्ये तुम्ही बघू शकता 90 मिनिटाची तुमची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 90 मल्टिपल चॉईस ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन विचारले जाणार आहे. प्रत्येक एका प्रश्नासाठी 1 मार्क या ठिकाणी दिला जाणार आहे, म्हणजे 90 मार्कची तुमची एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता LDC UDC म्हणजे लोअर डिव्हिजन क्लर्क आणि अप्पर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. मात्र रिटन एक्झाम बरोबर तुमची या ठिकाणी स्किल टेस्ट देखील घेतली जाणार आहे. यामध्ये स्किल टेस्ट जी आहे ती तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. यामध्ये फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. बाकी जे फायनल जी मेरिट लिस्ट तुमची बनणार आहे ती रिटन एक्झामच्या मार्कवरती या ठिकाणी बनणार आहे. बाकीचे उरलेले जे 2 पद आहे मित्रांनो LDC आणि UDC सोडून त्यासाठी फक्त या ठिकाणी रिटन एक्झाम तुमची कंडक्ट केली जाणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मात्र UDC आणि LDC साठी स्किल टेस्ट तुमची कंडक्ट केली जाणार आहे आणि 5 मार्क जे आहे ते तुमच्या क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स नुसार या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 1 ते 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर 1 मार्क, 2 ते 4 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर 2 मार्क, या पद्धतीने 8 वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असेल तर 5 मार्क तुमच्या या ठिकाणी काउंट केले जाणार आहे. यामध्ये रिटन एक्झाम मध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्किल टेस्टसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. हे फक्त लोअर डिव्हिजन क्लर्क आणि अप्पर डिव्हिजन क्लर्क साठी असणार आहे. बाकीचे जे 2 पद आहे यामध्ये स्किल टेस्ट नसणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सेंटर जे आहे ते हैदराबाद हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं अप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमची फी देखील भरणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी 50%, OBC साठी 45%, SC ST आणि अदर कॅटेगरीसाठी 40% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये डिटेल्ड सिलेबस तुम्ही बघू शकता. लोअर डिव्हिजन क्लर्क आणि अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी टोटल 90 प्रश्न 90 मार्कला विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. यामध्ये general intelligence and reasoning, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन सारखे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर 1:3 किंवा 1:5 या पद्धतीने तुम्हाला स्किल टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे. स्किल टेस्ट तुमची क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. स्किल टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता कॉम्प्युटर बेस्ड टायपिंग टेस्ट तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्यासाठी 10 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशमध्ये किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीमध्ये तुमचा टायपिंग स्पीड चेक केला जाणार आहे. त्यानंतर उरलेले जे 2 पद आहे, लायब्ररी क्लर्क असेल आणि लायब्ररी आणि इन्फॉर्मेशन असिस्टंट असेल, यामध्ये देखील डिटेल्ड सिलेबस, डिटेल्ड कशा पद्धतीने तुमचं एक्झामचं स्ट्रक्चर असणार आहे ते तुम्ही चेक करू शकणार आहे. 90 प्रश्न 90 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा अवधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो डिटेल जर तुम्हाला सिलेबस पाहिजे असेल तर हा डिटेल्ड सिलेबस वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डिटेल सिलेबस टॉपिक वाईज बघू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो एक्झामला जाताना तुम्हाला तुमचा ऍडमिट कार्ड, त्यानंतर 2 पासपोर्ट साईजचे फोटो आणि हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले हे डॉक्युमेंट घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही या ठिकाणी चेक करायची आहे. ऍप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.